नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा पोलीस ठाण्यातून फरार झालेल्या दरोड्यातील आरोपीच्या नांदुरा पोलिसांनी आवळल्या मुसक्या डीबी पथकाची कामगिरी. नांदुरा पोलिसांच्या ताब्यात असलेला दरोड्यातील आरोपी कवीन बाबू भोसले, वय पंचवीस वर्षे, राहणार हलखेडा, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव, खानदेश याला तपास अधिकाऱ्यांनी चौकशी कामी लॉकअपच्या बाहेर काढून ठाण्यातीलच गुन्हे प्रकटीकरण शाखेत ठेवले असता आरोपीने पोलिसांची नजर चुकवून पोलीस स्टेशनच्या मागील बाजूच्या संरक्षक भिंतीवरून उडी घेऊन ज्ञानगंगा नदीच्या दिशेने पळून गेल्याची घटना वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजेदरम्यान घडली होती. या घटनेने पोलीस वर्तुळात एकच खळबळ उडाली होती. घटनेच्या दिवसापासून म्हणजे गेल्या नऊ महिन्यांपासून नांदुरा पोलीस फरार आरोपीचा वेगवेगळ्या ठिकाणी शोध घेत होते. मात्र या सराईत गुन्हेगाराचा कोठेही ठावठिकाणा मिळत नव्हता. तो परागंदा होऊन कायद्याला वाकुल्या दाखवत होता. नांदुरा पोलिसांपुढे आरोपीने एकप्रकारे आव्हानच उभे केले होते. सहजासहजी हार मानतील मग ते पोलीस कसले? नांदुरा पोलीस स्टेशनच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने फरार आरोपीला हुडकूनच काढायचे याकरिता आपले संपूर्ण कौशल्य पणाला लावले. गुप्त बातमीदारांना ॲक्टिव्ह करून आरोपीबाबत खडानखडा माहिती मिळवणे सुरू केले. ते म्हणतात ना, कानून के हात बहुत लंबे होते है, तशातच तेवीस जुलै रोजी एका गुप्त बातमीदाराकडून खात्रीलायक खबर मिळाली की दरोड्यातील फरार आरोपी कवीन भोसले हा वडोदा ता मुक्ताईनगर येथे एका गॅरेजवर आपली मोटरसायकल दुरुस्त करीत आहे. सुतावरून स्वर्ग गाठणाऱ्या पोलिसांनीही मग क्षणाचाही विलंब न करता डीबी पथकाने तातडीने वडोद्याकडे धाव घेत मोठ्या शिताफीने आरोपीच्या मुसक्या आवळत नांदुरा पोलीस ठाण्याच्या ज्या लॉकअपमधून तो पळाला होता त्याला तिथेच आणून जेरबंद केले. नांदुरा पोलिसांवर गेल्या नऊ महिन्यांपासून आरोपी ठाण्यातून पळाला हा जो डाग लागला होता तो अखेर नांदुरा पोलिसांनीच आपल्या कर्तृत्वाने पुसून काढला. ही चमकदार कामगिरी नांदुरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जयवंत साताव यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी डिटेक्शन ब्रांचचे नापोको राहुल ससाणे, पोको योगेश निंबोळकर, विनोद भोजने, रवी झगरे, सुनील सपकाळ यांनी पार.